अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth Maharaj की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार आहे आणि प्रत्येक शनिवारी हा उपाय तुम्ही करू शकता आणि प्रत्येक शनिवारी हा उपाय केला तर तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होईल. बघा, मुलांसाठी आईने हा उपाय करायचा आहे. हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे, खात्रीशीर आहे, केंद्रानुसार आहे. नक्की तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, मुलं सतत वारंवार आजारी पडणं, काही ना काही कारणानं क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरून उलटी होणं, ताप येणं, सर्दी होणं, म्हणजे सतत वारंवार आजारी. आज आजारी पडला, दवाखान्यात नेऊन आणला, औषधं आणली, बरा झाला, परत 4 दिवसांनी आजार पडला, असं वारंवार होत असेल किंवा मुलांना नजरबाधा झाली असेल, नजर दोष लागला असेल. कसं, मुलगा खूप अभ्यास करत आहे, हुशार आहे, पण अचानकच त्याच्या मार्कावरती परिणाम होतो, मार्क कमी पडतात. मुलगा खूप शिकतोय पण त्याला नोकरी लागत नाही, कारण कुणाची नाही कुणाची नजर लागलेली असते. लहान मुलापासून मोठ्या मुलांपर्यंत, मग मुली असू द्यात मुलं असू द्यात, ह्या सगळ्यांना जर नजरबाधा झाली असेल, नजर दोष असतील, त्यांना <clears throat> वाईट पीडा लागलेली असेल किंवा आजारपण असेल, ह्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा. उपाय साधा आहे, सोपा आहे, घरातल्या वस्तूपासून करायचा आहे. जर तुमच्याकडे नसेल तर 5-10 रुपयेच ह्याला खर्च आहे. कसं असतं बघा, मुलगा वारंवार आजारी पडत असतो, म्हणजे कसं, आज बरा झालाय, खडखडीत झालाय, चांगला आहे, खेळतोय, अभ्यास करतोय, शाळेला जातोय, परत 8 दिवसांनी आजार पडतो. किंवा मुलगा अभ्यास करतो पण त्याला मार्क चांगले पडत नाही आहेत, किंवा मुलगा अभ्यासच करत नाही आहे, त्याचं मनच अभ्यासात लागत नाही, किंवा पेपर लिहिताना त्याला टेन्शन येतं. अशा वेळी आपण काय करतो, एखाद्या गुरुजींना पत्रिका दाखवायला जातो आणि मग ती पत्रिका दाखवल्यानंतर गुरुजी भरमसाठ खर्चाची शांती करायला सांगतात किंवा अंगठी घालायला सांगतात. पण असं खर्च न करता तुम्ही घरच्या घरी आईनं मुलांसाठी जर हा उपाय केला तर तुमच्या मुलांना हे सगळ्या गोष्टीपासून संरक्षण मिळेल. तुमची मुलं नजर दोष असेल किंवा आजारी पडत असेल किंवा त्यांच्यामध्ये काय वाईट दोष असतील ते सगळे निघून जातील. उपाय बघा, उडीद, हे काळे जे उडीद असतात, अखंड उडीद, डाळ नाही, उडदाची डाळ नाही, अखंड काळे उडीद जे आहेत ते आपल्याला लागणार आहेत. किती? एक मूठ. एक मूठमध्ये जेवढे बसतील तेवढे, म्हणजे असं तुम्ही ह्या चिमटीमध्ये जेवढे बसतील तेवढे घ्या. 25 बसू द्यात, 20 बसू द्यात, 30 बसू द्यात, कितीही बसतील तेवढे मूठभर तुम्ही उडीद घ्यायचे. तुम्हाला शक्यच नसेल तर 10, 12, 15 उडीद घेतले तरी चालेल. हे उडीद तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे.
आणि तुमच्या मुलाच्या पायापासून डोक्यापर्यंत 7 वेळा क्लॉकवाईज, कसं क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाचा जसा काटा फिरतो त्या पद्धतीनं तुम्ही 7 वेळा हे उडीद त्या मुलावरून उतरायचं आहे. मुलगा एक असेल तर प्रत्येक मुलग्याला वेगळे उडीद, एक मुलगा असेल तर एकदा करा, 2 मुलं असतील 2 वेळा दोन्ही उडीद वेगळे वेगळे घ्यायचे, 3 मुलं असतील तर 3 वेळा उडीद वेगळे वेगळे घ्यायचे. समजा तुम्हाला 2 मुलं आहेत, तुम्ही मुलांना जरी काय त्रास नसला तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, कारण भविष्यात त्यांना कुठला त्रास होता कामा नये म्हणून. हे उडीद तुम्ही 7 वेळा उतरायचे आणि घराच्या बाहेर जायचं आणि दक्षिण दिशेला हे उडीद तुम्ही फेकून द्यायचे. हे उडीद फेकत असताना तुम्ही तुमच्या हातात जेवढी ताकद येईल तेवढ्या जोरात असं तुम्ही फेकायचे, कारण ते जेवढ्या तुम्ही रागानं फेकाल तेवढं तुमच्या मुलांच्यावरचे दोष, नजर दोष असेल, नजरबाधा असेल किंवा जे काय असेल ते सगळं निघून जाईल. हे उपाय तुम्ही प्रत्येक शनिवारी संध्याकाळी करायचे आहे. 7 नंतर रात्री 10 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत केव्हाही करू शकता, पण शनिवारी प्रत्येक शनिवारी संध्याकाळी हा उपाय करायचा. हा उपाय केल्यानंतर जसं जसं तुम्ही प्रत्येक शनिवारी उपाय करत जाल, 1 2 शनिवार, 3 शनिवार, 4 शनिवार असं करत जाल, तसं तसं तुमच्या मुलांच्यातले दोष, नजरबाधा असू दे, नजरदोष असू दे, आजार पण कशामुळं येत असेल ते सगळं निघून जाईल आणि तुमची मुलं सदृढ आणि चांगली राहतील. हा उपाय तुम्हाला आवडला असल्यास माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना, कारण कोणाच्या नाही कोणाच्या मुलांच्या अडचणी दूर व्हाव्यात एवढी मनात इच्छा चांगली ठेवा. दुसऱ्यांचं कधी वाईट चिंतू नका. म्हणजे एकेकाला सवय असते बघा, माझ्या मुलापुरतं मी करते, त्याचा मुलगा आजारी पडेना, अभ्यास नाही करेना, मला कुठे फरक पडला, तो नाही केलेला चांगला, असं कधी म्हणू नका. दुसऱ्याच्या मुलाचं चांगलं चिंता, दुसऱ्याचं चांगलं चिंता, Swami समर्थ महाराज नक्की तुमचं चांगलं करतील, तुमच्या मुलांचं चांगलं करतील. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा तोडगे हे केंद्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार मिळतील. अंधश्रद्धा म्हणून मी कधीही व्हिडिओ टाकत नाही, पूर्ण केंद्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार मी उपाय सांगते. हे उपाय करत राहा. मी यातले काही उपाय माझ्या मुलीसाठी किंवा घरात काय दोष असतील त्यासाठी करत असते. तुम्ही करा, सेवा जास्तीत जास्त करा Swami समर्थांच्या, कुलदैवत, कुलदेवीच्या, जे कोणी तुमचे गुरु असतील त्यांच्या, त्याचाही आशीर्वाद तुम्हाला मिळतो. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. श्री Swami समर्थ.